National Gold and Silver Refiners and Jewellers असोसिएशनच्या वतीने देशभरात विखुरलेल्या मराठी गलाई बांधवांच्या विट्यातील जयमातादी मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या देशव्यापी भव्य महामेळाव्यात सोने परीक्षण, चांदी आणि सोने वितळणे तसेच व्यापारासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्व साधनांसाठी आवश्यक यंत्रसामग्रीचे प्रदर्शन आणि विक्रीचे उद्घाटन भारतीय सैन्य दलातील नायब सुभेदार महेश पाटील, रांका ज्वेलर्सचे सर्वेसर्वा फत्तेचंद रांका यांच्या हस्ते झालं. यावेळी इंडियन असोसिएशन ऑफ हॉलमार्किंग सेंटरचे अध्यक्ष उदय शिंदे, National Gold and Silver Refiners and Jewellers असोसिएशनचे राष्ट्रीय समन्वयक सतीश साळुंखे, अध्यक्ष गणपतराव पुदाले, कार्याध्यक्ष बळवंत माने, उपाध्यक्ष प्रकाश पाटील, सचिव संजय माने, खजिनदार संदीप घोरपडे यांची प्रमुख उपस्थिती होती. संपूर्ण देशभरात विखुरलेल्या मराठी गलाई बांधवांना एका छताखाली आणून गलाई बांधवांची एकजुटीची ताकद केंद्र सरकारला दाखवण्यासाठी National Gold and Silver Refiners and Jewellers असोसिएशनच्या पुढाकाराने गलाई बांधव, व्यापारी, हॉलमार्किंग यांच्या विविध प्रश्नावर विचारविनिमय व प्रश्न सोडवण्यासाठी विट्यात दिनांक एकोणतीस आणि तीस मे रोजी देशव्यापी भव्य महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या महामेळाव्यासाठी National Gold and Silver Refiners and Jewellers असोसिएशनचे संचालक नागेश देवकर, बापूसाहेब पुरसे जाधव, सुरेश सूर्यवंशी, लक्ष्मण पाटील, शांताराम शिंदे, दत्तात्रय देवकर, महादेव सुर्वे, शिवाजी जाधव, शिवाजी माने, उमेश पाटील, रमेश सपकाळ, बाबूराव पवार, उत्तम कदम, सुभाष पाटील, प्रताप कुंभार, किशोर हसबे, दादासो जाधव, संजय भोसले, नामदेव पाटील, मानसिंग जाधव, विठ्ठल घोडके, सुखदेव कदम, विशालदीप देशमुख यांच्यासह असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, देशभरातील गलाई बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या सोनी नगरी नगरीमध्ये उद्घाटन झाले. याचा बहुमान मला एक सैनिक म्हणून, सैनिकाचे नाते मला बहुमान भेटला. याच्याबद्दल मी आभार व्यक्त करतो असोसिएशनचे. एक आजकाल भारत पाकिस्तान युद्धामध्ये ज्या लोकांच्या भावना होत्या त्या भावनेतून एक लोकांच्या प्रतिनिधित्व म्हणून मला प्रमुख पाहुण्याचा बहुमान भेटला. याच्याबद्दल मी असोसिएशनचे अभि अभिभार मानतो. जय हिंद.
आज विटा या गावामध्ये एक एक्झिबिशन भरवण्याचं जे धाडस दाखवलं, खरोखरच कौतुकास्पद आहे त्यांनी. म्हणजे आज विटातले सर्व म्हणजे ह्या गावातले जे काही सदस्य आहेत ते संपूर्ण भारतामध्ये पसरलेले आहेत. म्हणजे विटाचं नाव संपूर्ण भारताच्या नकाशावर तर गाजलेलं आहे, असं कुठलंही दुसरं गाव नाही. पण आज जे एक्झिबिशन भरवलं याच्यातनं आज एकविसाव्या शतकामध्ये तुम्हाला कशी वाटचाल करायचं याचं एक सुरुवात आहे की तुम्हाला दाखवलं की अजून तंत्रज्ञान मशिनरी येते, त्याप्रमाणे आपल्या व्यवसायात सुधारणा करायला पाहिजे. आणि खरोखरच विटाचे लोक हुशार आहेत. आज हॉल म्हणजे हॉलमार्किंग सेंटरमध्ये पुढे गेलेले आहेत, गळाईमध्ये आहेत, व्यवसायामध्ये आलेले आहेत. या या मेळाव्याने जो तो मेळावा संपूर्ण भारताचं आयोजित केला आहे, त्यामध्ये समाजात अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यास फार मोठी मदत होते मेळाव्यात. कारण जोपर्यंत विचारांचे देवाण आदान प्रदान होत नाही तोपर्यंत नाही. त्यामुळे व्यवसायात कशी सुधारणा करायची, येणाऱ्या संकटांमध्ये कसं तोंड द्यायचं आणि त्यातनं कसं बाहेर पडायचं, हे खरं पदाधिकाऱ्यांचं काम आहे. आणि इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्यांना ते मार्गदर्शन करतील. आणि मला खात्री आहे की येणारे जनरेशन हे शे म्हणजे उच्च शिक्षणात म्हणजे झालेले आहेत आणि त्याचा फायदा या व्यवसायाला होईल आणि विटातल्या सगळ्यांना एक चांगल्या एक इंडस्ट्रीमध्ये पुढे येता येईल. ही ज्वेलरी इंडस्ट्री फार मोठी आहे, जवळजवळ seven percent G D P आहे या इंडस्ट्रीचा आहे. तर याच्यामध्ये जर यंग जनरेशन आले तर हा जी डी पी अजून वाढण्याची फार मोठी दाट शक्यता आहे, कारण एक्सपोर्टही आपलं फार मोठं आहे आणि भारतात सोने याला फार महत्त्व आहे, याला धार्मिक आणि सोशल हे दोन्ही महत्त्व असल्यामुळे सोनं किती मागलं तरी कधीही त्याला मरण नाही. ते जनतेचं म्हणजे सोनं घरी आणणं म्हणजे लक्ष्मी आणणे हा एक त्यांचा मूळभाव आहे, तो तसाच आहे. त्यामुळे हा व्यवसाय दिवसेंदिवस प्रगतीशील राहील. फक्त यंग जनरेशन याच्यामध्ये लक्ष द्यायला पाहिजे.
Thank you.